नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणातनं अनेकदा खळबळजनक घटना घडतात, पण विधानभवनाच्या लॉबीतच आमदारांच्या समर्थकांमध्ये थेट हाणामारी.
हो ना.
17 जुलै 2025 रोजी भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड यांच्या गटात जे झालं ते म्हणजे खरंच धक्कादायक आहे. आज आपण जरा या घटनेच्या मुळाशी जाऊन त्याचा अर्थ काय आहे हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
हो, नक्कीच. ही घटना घडलीय विधानभवनाच्या मध्यवर्ती लॉबीत, म्हणजे जिथे एरवी वर्दळ असते, नेते, कार्यकर्ते, पत्रकार असतात.
हो हो.
आणि तेही पावसाळी अधिवेशनाच्या काळात. याचं जे तात्कालिक कारण सांगितलं जातंय ते म्हणजे आदल्या दिवशी 16 जुलैला एक छोटी घटना घडली होती.
अच्छा, काय झालं होतं?
पडळकरांच्या गाडीचा दरवाजा आव्हाडांच्या एका सहकाऱ्याला लागला असं काहीतरी, म्हणजे तसं किरकोळ प्रकरण.
ओके.
पण दुसऱ्या दिवशी 17 जुलैला त्या किरकोळ वादाचं रूपांतर थेट धक्काबुक्की आणि काय म्हणतात त्याला हातगैरवर आलं प्रकरण.
बापरे, म्हणजे दोन्ही बाजूचे कार्यकर्ते सामील होते यात.
हो, दोन्ही बाजूचे कार्यकर्ते होते आणि त्यांच्यातच ही झटापट झाली.
आणि यातला सगळ्यात मला वाटतं गंभीर भाग म्हणजे जितेंद्र आव्हाडांनी जो आरोप केलाय तो, की हा फक्त कार्यकर्त्यांमधला राग नव्हता, तर आपल्याला मारण्याचा एक सुनियोजित कट होता.
अगदी. हो, हा खूप मोठा आरोप आहे.
लोकशाहीचं कामकाज जिथे चालतं त्याच ठिकाणी जीवे मारण्याच्या कटाचा आरोप होतोय, हे म्हणजे प्रकरण खूपच वेगळ्या पातळीवर जातंय.
नक्कीच. आणि यामुळे ना अनेक मूलभूत प्रश्न उभे राहतात. पहिला आणि महत्वाचा म्हणजे जिथे राज्याचे कायदे बनतात, म्हणजे ते लोकशाहीचं मंदिर मानलं जातं, त्या विधानभवनात अशी हिंसक झुंडशाही, अशी मारामारी कशी पोहोचू शकते?
बरोबर.
आता या दोन नेत्यांची राजकीय शैली जर आपण पाहिली, पडळकर त्यांच्या आक्रमक आणि एकदम स्पष्ट वक्तेपणासाठी ओळखले जातात. थकत त्यांच्या टोकाचा राजकीय संघर्ष असू शकतो, तो दिसतोही अनेकदा.
हो, तो तर असतोच.
पण तो थेट समर्थकांच्या शारीरिक मारामारींपर्यंत पोचणं हे आपल्या राजकीय संवादाच्या परंपरेला कुठेतरी छेद देणार आहे असं वाटतं.
नक्कीच. आणि यानंतर मुख्यमंत्र्यांनी कारवाईचं आश्वासन दिलं आहे. पण विरोधी पक्षांनी जो मुद्दा उचललाय तोही तितकाच महत्वाचा आहे की नाही?
कोणता?
की हे समर्थक म्हणजे कार्यकर्ते विधानभवनाच्या इतक्या सुरक्षित मानल्या जाणाऱ्या वातावरणात घुसलेच कसे?
अगदी, हाच प्रश्न आहे.
त्यांना कोणी आत येऊ दिलं? म्हणजे हा फक्त राजकीय वाद नाही राहिला आता, तर इथल्या सुरक्षा यंत्रणेवरच मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
अगदी बरोबर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आव्हाडांनी केलेला जो कटाचा आरोप आहे तो जर अधिक गांभीर्याने घेतला गेला तर पोलिसांच्या तपासाची दिशा फक्त मारामारीपुरती मर्यादित नाही राहणार.
म्हणजे?
म्हणजे तो तपास गुन्हेगारी कटाच्या दिशेनेही जाऊ शकतो. आणि मग ही घटना केवळ दोन गट किंवा दोन नेत्यांमधला संघर्ष राहत नाही, तर ती लोकशाही संस्थांच्या सुरक्षिततेवर आणि त्यांच्या प्रतिष्ठेवर झालेला हल्ला म्हणून पाहिली जाऊ शकते.
यातून एक चुकीचा संदेश जातो की वैचारिक मतभेद आता असे शारीरिक संघर्षात बदलू शकतात आणि तेही विधानभवनासारख्या ठिकाणी.
लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत यावर? सोशल मीडियावर वगैरे काय चर्चा आहे?
लोकांच्या प्रतिक्रिया खूप तीव्र आहेत. म्हणजे सोशल मीडियावर अनेकांनी उघडपणे संताप व्यक्त केलाय.
हो का?
हो, आमदारांना कायदे बनवायला पाठवले की तिथे कुस्त्या खेळायला, असे थेट सवाल लोक विचारतायत.
बरोबर.
किंवा मग हीच का आपली नवीन राजकीय संस्कृती, असे प्रश्न आहेत. अनेक जण तर असंही म्हणतायत की लोकप्रतिनिधी आणि त्यांचे समर्थक जर असं वागणार असतील तर आम्ही मत देतो त्याचा उपयोग काय?
म्हणजे लोकांमध्ये पण एक प्रकारची अस्वस्थता आहे या घटनेमुळे.
हो, मोठी अस्वस्थता आहे. फक्त राजकीय वर्तुळात नाही तर सामान्य लोकांपर्यंत याचे पडसाद उमटले आहेत.
या सगळ्यामधून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? काय बोध घ्यायचा?
वाटतं सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे लोकशाही व्यवस्थेत मतभेद हे असणारच, ते अटळ आहेत. पण ते व्यक्त करण्याची एक पद्धत असते, एक सभ्य मार्ग असतो.
बरोबर.
विचारांची लढाई ही विचारांनीच व्हायला हवी, अशी रस्त्यावरच्या किंवा विधानभवनाच्या लॉबीतल्या हाणामारीने नाही. आणि हे सत्ताधारी आणि विरोधक दोघांनीही समजून घेण्याची गरज आहे की त्यांचं प्रत्येक कृत्य, विशेषतः लोकशाहीच्या मंदिरातलं त्यांचं वर्तन हे लोकांच्या नजरेत असतं. जनता सगळं बघत असते. जरी ती शांत दिसत असली तरी तिचा संयम सुटायला वेळ लागत नाही.
हो. ही घटना खरंच आपल्याला विचार करायला लावते की राजकारणात अशा घटना घडतच असतात, हे काही नवीन नाही असं म्हणून आपण दुर्लक्ष करतो का?
हां, अशी एक मानसिकता झाली आहे का?
हो, कदाचित ही मानसिकता आता बदलायला हवी, कारण आता फक्त राजकीय विश्लेषक किंवा विरोधी पक्ष नाही, तर सामान्य मतदारही या घटनांवर गंभीरपणे प्रश्न विचारू लागलाय आणि उत्तरं मागतोय, नाही का?
अगदी.
हो.
आता जनताही प्रश्न विचारू लागली आहे.